नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मूग डाळीचा ढोकळा कसा करायचा तो दाखवणार आहे. त्याचा व्हिडिओ दा बघायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी लागणारे साहित्य दाखवते मी तुम्हाला. ही मूग डाळ घेतली एक वाटीभर आणि चार तास भिजवली आहे. चार तास बास होते, तुम्ही जर रात्रभर भिजवलं तरी चालेल. ही चा चार तास भिजवून पाणी काढून घेतले, धुवून घेतलेले स्वच्छ. हे आता मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचे आहे. त्याच्यात मी एक दोन मिरच्या आणि आल्याचे तुकडे घालणार आहे आणि हे बारीक करून घेणार आहे. हे एकदम बारीक करून घेतले, पाणी मी अजिबात वापरलेलं नाही वरनं. ते भिजलेली डाळ होती त्याच्यातच हे बारीक एकदम करून घेतले. हे आता आपण चांगलं फेटून घ्यायचं आहे. मी ह्याच्यात मीठ घातलेलं नव्हतं, आता मीठ घालते चवीनुसार आणि थोडीशी हळद घालायची, चिमटभर हळद घालूया. आणि हे चांगलं आपल्याला आधी फेटून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त फेटून घेता येईल तेवढं घ्यायचं, म्हणजे हलकं व्हायला पाहिजे मिश्रण. हे पाच दहा मिनटं तरी फेटून घ्यायचं आपल्याला. हे पा दहा मिनटं मी असं फेटून घेतले, हलकं झाले. आता ह्याच्यात आपण इनो घालायचा आहे. इनो घातला की लगेच आपण ते शिजायला ठेवायचं आहे. आता आपण तेल घालायचं एक चमचाभर आणि इनो इनोची एक पुडी घालायची आणि लगेच त्याच्यावर पाणी थोडंसं चमचाभर घालायचं, म्हणजे तो ॲक्टिवेट होतो. आणि परत ते एकसारखं असं करून घ्यायचं. हे असा एक थाळा घेतलाय मी. तुमच्याकडे जर असा थाळा नसेल तर कुकरचा डबा वगैरे घ्या, चालेल. आणि हे आता मिश्रण मी ह्याच्यात ओतणार आहे. आणि इथं कढईला कढईत पाणी ठेवून एक स्टँड ठेवलंय, पाणी उकळलंय. हे आता लगेच आपण ह्याच्यात ओतून घेऊया, छान होतो. सगळं मिश्रण घालून हे असं जरा एकसारखं करून घ्यायचं, थोडंसं असं आपण टॅप करून घ्यायचं. आणि आता आपण हे शिजायला ठेवूया. आणि एक पंधरा मिनिटांना आपण हे बघायचं, लगेच सारखं वाफ सारखं काढून झाकण बघायचं नाही.
बरोबर पंधरा मिनिटं मी ठेवलेला गॅसवर ढोकळा. सुरी घालून बघूया, शिजलाय. हे बघा, पीठ लागत नाहीये. गॅस बंद करते मी. आणि आता हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण थंड झाल्यानंतर आपण याच्यावर फोडणी घालणार आहे. फोडणी करूया आपण आता ढोकळ्यावर घालायला. एक दोन चमचे तेल घेतले. तेल तेल तापले, मोहरी घालूया. जिरं नाही घालायचं. कढीपत्ता, एक मिरची मोडून घेतली मी, ते घालते. आणि हिंग घालायचं एक अर्धा चमचा. फोडणी चांगली तडतडून द्यायची. गॅस बंद करायचा. फोडणी थंड झाल्या, त्याच्यात आपण थोडं पाणी घालायचं. तुम्हाला केवढं असं मऊ पाहिजे त्या बेतानं घाला. आणि एक चमचाभर साखर घालायची. मी पिठी साखर घालते, तुम्ही मोठी साखर घातली तर चालेल. आणि हे विरघळून द्यायचं. आणि आता आपण थंड झालेल्या ढोकळ्यावर मग हे घालूया. थंड झालाय ढोकळा. आता आपण हे कडेनं काढून घेऊया आणि हे ताटात असं काढायचं आणि याचे पीस करून घ्यायचे. शिजलाय चांगला ढोकळा आपला. आता हे फोडणी पा फोडणीचं पाणी घालून घेऊया याच्यावर. साखर विरघळली आहे. असाच खाल्ला तर कोरडा कोरडा लागेल. तुम्हाला केवढं म-, मऊ लागतंय त्याच्या बेतानं पाणी घाला. खमंग वास येतोय फोडणीचा. त्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया.
एकदम स्पॉन्जी झालेला आहे. हे आपला ढोकळा खाण्यासाठी तयार झाला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मूग डाळीचा ढोकळा करून बघा, मस्त लागतो, झटपट म्हणजे चार पाच तासात होतो. करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखादे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.